या महाराष्ट्रामध्ये बोगस कुणबी सर्टिफिकेट काढून प्रत्येक ठिकाणी ओबीसीची जी जागा पडलेली आहे तिथल्या लोकांनी तयारी चालवलेली आहे. जिथं पंचायतीची जागा किंवा झेडपीची जागा किंवा कॉर्पोरेशनमधल्या नगरपालिकेची नगराध्यक्षपदाची जागा डायरेक्ट निवडून येण्याच्या पदावरती अनेक कुणबी सर्टिफिकेट घेऊन ओबीसीच्या दायऱ्यामधून निवडणूक लढणार आहे. राज्यकर्ती जमात असलेल्या मराठा समाजाच्या स्पर्धेमध्ये जो शोषित आहे, वंचित आहे, पीडित आहे, ज्याचं प्रतिनिधित्व हवं होतं ओबीसी आरक्षणाच्या माध्यमातून, ती माणसं त्यांच्या स्पर्धेमध्ये टिकू शकणार नाहीत. हे या महाराष्ट्रातलं वास्तव आहे आणि हे वास्तव मी माझ्या पोस्ट पोस्टच्या माध्यमातून आज मुख्यमंत्र्यांना उद्देशून मी हे आज ओबीसीची आरक्षणाची मसलत तुम्ही जरांगे नावाच्या माणसाच्या सांगण्यावरून बुडवलेली आहे. बाबासाहेब आंबेडकरांचे समतेचं तत्व, न्यायाचं तत्व या जी आर अन्वये महाराष्ट्रातलं संपलेलं आहे, अशा आशयाची ही माझी पोस्ट आहे.
सर, आरक्षण संपलं म्हणताय तुम्ही, नेमकं अतिक्रमण कसं होतं ओबीसीचं आरक्षण? म्हणजे जी आर तर निघला.
कारण कारण मराठा समाजाला ओबीसी मध्ये डायरेक्ट येता येत नाही, पुढच्या दरवाजाने येता येत नाही. सर्वोच्च न्यायालयाचा नकार आहे, अनेक आयोगांचा नकार आहे, तत्कालीन औरंगाबाद हायकोर्टाचा नकार आहे. म्हणजे मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या मागास आहे हे इथल्या कुठल्याही न्यायिक संस्थेच्या समोर, न्यायव्यवस्थेसमोर, संविधानिक आयोगांसमोर मराठा समाज प्रूव्ह करू शकत नाही. मग आता काय करायचं, तर मराठे कुणबीच होते असं म्हणा, म्हणजे मग कुणबी ओबीसी मध्ये आहेत, मग कुणबीकरणाद्वारे म्हणजे बायपास
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
कुणबीकरणाच्या सुतावरनं ओबीसीचा स्वर्ग गाठण्याचा प्रयत्न या दोन सप्टेंबरच्या जी आरनं केला. आणि त्यामध्ये जे खरे सामाजिकदृष्ट्या विकलांग आहेत, सामाजिकदृष्ट्या दुजाभाव ज्यांच्या बाबतीत झाला, त्यांचं प्रतिनिधित्व आजही इथल्या व्यवस्थेत दिसत नाही, अशा माणसांसाठी ओबीसी आरक्षण आहे. आणि हे आरक्षण मात्र या जी आरद्वारे संपलेलं आहे, हे मी महाराष्ट्रासमोर मांडतो आहे.
या मारेकरी कोण ते आरक्षणाचे?
आरक्षणाचे मारेकरी जरांगे आहेत आणि जरांगेच्या आडून इथले आमदार, खासदार, वेगवेगळ्या पक्षाचे प्रमुख हीच सगळी मंडळी आहेत. कारण ओबीसीच्या बाजूने एकही बोलायला तयार नाही. जो कोणी बोलतोय त्याला टार्गेट केलं जातं किंवा त्याला नामोहरम करण्याचा प्रयत्न केला जातो, त्याला खलनायक बनवण्याचा प्रयत्न केला जातो, त्यांच्यावरती हल्ले करण्याचा प्रयत्न केला जातो. त्यामुळं महाराष्ट्रातल्या गावच्या ग्रामपंचायतीपासून, पाटीलकीपासून, सोसायटी प्रमुखापासून, पॅनल प्रमुखापासून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर मराठाच असला पाहिजे ही जात वर्चस्वाची भावना आणि त्यामध्ये परत छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा वापरून शिवाजी महाराजांना अपेक्षित होतं की महाराष्ट्र हा मावळ्यांचा महाराष्ट्र आहे. मावळा या कन्सेप्टमध्ये कुठेही जात नव्हती. पण हे सगळं शिवाजी महाराजांचं तत्व, शिवाजी महाराजांचं नाव घेणाऱ्या या बिनडोक माणसांनी, ज्यांना बाबासाहेबांचं संविधान माहीत नाही, समतेचं तत्व माहीत तत्व माहीत नाही, न्याय माहीत नाही, या लोकांनी आज रोजी ओबीसीचं आरक्षण संपवलेलं आहे.